आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली पूरपरिस्थितीची पाहणी, नागरिकांना दिला आधार. संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेता महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सर्व अधिकारी यांची तातडीने बैठक मंगलधाम येथे घेतली होती. सदर बैठकीत अधिकारी यांची पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवणे या कामी जबाबदारी सोपवली होती. याबाबत आढावा घेऊन सर्वांनी सतर्क राहून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सहकार्य करण्याबाबत सूचित केले आहे. निवारा केंद्र, स्थलांतरसाठी वाहन यंत्रणा, पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादी बाबी बाबत नियोजन करण्यात आले आहे. त्यानंतर अधिकारी समवेत सांगलीवाडी व सांगलीतील पूरपरिस्थितीत भागात जाऊन समक्ष पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधताना पूरपरिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, प्रशासन आपल्या बरोबर कोणत्याही परिस्थितीत असणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले. आयुक्त स्वतः नागरिकांना भेटत असल्याने नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. प्रशासनास सहकार्य करण्याचे आश्वासन नागरिकांना देऊन स्वतःहून स्थलांतरित होत असल्याचे देखील सांगितले. सांगलीवाडी, धरणबाग, कदमवाडी इत्यादी ठिकाणी तर सांगली येथील पाटणे प्लॉट, कर्नाळ रोड इत्यादी ठिकाणी पाहणी केली आहे. नागरिकांना संभाव्य पूर परिस्थितीबाबत सूचना दिल्या आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र टाटे, मुख्य स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे इत्यादी उपस्थित होते.